मोल मजुरी म करू छु, तू फक्त दारू मत पी, तू बसार मत पोसू छु, पण मार शानची कपाळे परे कुकू, तू मार शानची पतिराज, तू आधी वाटे मन सोडून मत जायस। केन धारोधार रोरीच आणि शोटेर कडीर माई बाई केरीच पच तू तो दारू पिले पिले मरण चल जाईस, पच तू दारू पिऊ करीस तू मरण चल जाईस।
हाव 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 हाव
हे लोकान बेसिया रे घरा
वा भिया
आजी बला तारा पूछिए खबरा काही करा ना बोलू मा।
ए वा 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 वा. थोडा थोडा दारू रोना दारे पंदी गेरी सुतोना गळो झुरू झुमाने मने मारे पंदी मना वाटेना यादी वाटे बाजोडा दाई सामाना.
हा आज हा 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 पतिराज विचार कर कच काय कच लोक आन बेशिय घरा तू मरण जर चले गो लोक आन घर बेशिय पूछिए हमें ना बाई काय होतो तार मालके मामी का काय होतो मामाना फुफी काय होतो फुफाना लोक आता पूछिया मग काही कोण की दारू पिले पिले मरगो करन कू कणशे मुंडे ती वरून बोलू मा पतिराज तुझो दारू छोड द येतानी भाईयो मन केर बात आतीच आता तरुण काय भेटेचो दारू ती केरी फायदो कोणी व्याव मन कोतम दारू पिले पिले एखादी मजली बिल्डिंग बंधायचं दारू पिलेन केरी थोडा डॉक्टर इंजिनियर बनवोच दारू पिलेन कोई पाच पच्चीस एकर खेतारी कमाली देस पण आतरी बात तम सामने दारू पिले पिले किडनी चलेगी, दारू पिले फेफड़ो चलेगो, दारू पिले लीवर चलेगी, दारू पिले औषध पिल दे, दारू पिले फांसी खा दे।
हाव हाव हाव
तमी कतरीक तरी घटना सामने रे भियाओ केरो फायदो एरो छरे તમારો બારક્યા ભાઈ કે બેટા કે વિનંતી કરું ભાઈઓ દારૂ થી કેરી આચો કર્યો સત્યાનાશ જળો દારૂ થી કેરો ફાયદો કરતાણી દારૂ વ્યસનીથી સાવધ રેણુ કરતાણી ગજાનન ભૈયા ગણપત પવાર સારવાડી એનું સમથી પચાસ રૂપિયા, સંજય ભૈયા દેવ દેવ દેવસિંહ રાઠોડ પચાસ રૂપિયા, કિશોર ભૈયા સંજય રાઠોડ એનું સામથી પચાસ રૂપિયા, સુમનભાઈ દેવીદાસ આડે એનું સામથી પચાસ રૂપિયા, શ્યામભૈયા ધોંડીરામ ચૌહાણ એનું સામથી देखील સો રૂપિયા દિનેचं સેવાભાઈ આચો રખાણ હરોભરો રખાણો એરે સૌર તમે સેન વિનંતી ભાઈઓ કે દારૂ વ્યસનીથી સાવધ રેણુ. देखो તમ આપણે સમાજમાં હાતરા દારૂ વાદ વિગડ ગી પિયા ज्यादा तरुण सबच्या बर पिरेचा दारू.
हाव
अरे रोडे पर जान मरेवा तरुण छ जास्तीत जास्त ऍक्सिडेंट हेरेचो के तरुण हेरेच वाया होगे वाया वाया तो हायनो तीन महिना गोरमाटी हायनो बापू सीजनच हायनो आपण दारू पिरे वाया एक वाया असो कोणी गोरमाटी हेणो की बगर दारू पियेर गोरमाटी वाया हेच करन सकाळी बिया कोती एखादी वाया देखेच कोई बिया तर याडियो देखेच कोई एक भी असो कोणी हेणो एक भी की बा दारू पिये बगर की हाई वाया हेगोच मन कोतम एखादी तांडेर वाच सकाळी घटना अस.
हाव हाव चेनी
अरे एक न एक वाया दारू पिये बगर वाया हेरे कोणी का तो डीजे आओगे डीजे में दारू आओगी पच दारू पिले पिले मनक्या कती पड रेच पच आब डीजे पर मनक्या नाच रे कोणी आपणू नाचरोच
हाव हाव बाई मन क्या.
हा आतेरी नाचे नी बाई नाचे
हा हा ये नाची नियाडी होता नाचो काही.
हा कोणी हसरीच नाचच गड्या.
नाचो नाचो नाही काय तर काही डेंगाळा लागे म्हणजे
हाव बापू वचकळ वचकळ नाच. <laughs>
सक्सेस आहे नो.
आ छे एवढी.
काही बघा माया गोरूपा बाई नाचा डीजे पर, काही बघा माया गोरूपा बाई नाचा डीजे पर,
काही वागा माया यो गोरूपा बाई नाचा डीजे काही वागा माया यो गोरूपा बाई नाचा डीजे
काही बघा माया गोरूपा
बाई नाचा डीजे काही वागा माया यो गोरूपा बाई नाचा डीजे.
हा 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 काही वगा माया गुरु पर बाई नाचरीचे डीजे पर.
वा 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 वा. हाव
देखो नी वगमच नाही बी समाजे पर આપણે मन को तम यारियो बापू गोर माटरी माई नाचच रमस, गोर माटरी माई नाचच रमस को बेन
हाव को बेटा हमें हमारो निंदाळच कोणी सदर रो.
काही करा वाया आव जावच डीजे पर बला लेरीच नाच लेरीच हमें काय करायचं हाय जेरोच नी गोर माटरी माई नाचे नी तो रमच रमच डफडा पर नाचे नी આપણે माई तमज भांडतू भांडतू कोचो नी यारियो किम करी नाचणी कोचो कोणी हाय नुसतं પછી બલાજ વાત છે ની પણ આજ કઈ ગો ડીજે પર નાચે રો પાડા ગો
हाव हानुच. हाव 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 केदच. हाव बलाच काई आम्ही
ગોરે ગરી બેરે કરો રે વિચાર
ए वा भाई वा भाई वा.
काही नाचे लागा रोड पर.
बाई ना बाई वागा माया यो गोरूपा बाई ना
हा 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 डीजे पर नाचे रो पण गो जोरा.
हाव
देखो तम अत्रा डीजे नाचे लगे गोरमाटी बामणे राहते ती तारीख काढायचं आणि वाया लग्नाचा मुहूर्त सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी आणि वाया तारीख रचून गोरमाटी आणि वाया कत रास्ता लाग रे
हाव पस्तीस मिनिटांनी. हाव अकरा वाजून हानुज रस. संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी नाहीतर सहा वाजून छत्तीस मिनिटांनी.
पाच मिनिट काय पाच वाजून नव्वद मिनिटांनी लागते.
हाव
हाय ना जेरोच या તમાર તાંડે વાયા રેણો અને એકાની મન ક્યાં નેરેન ચલ જાણો.
हानुज रोज. हाव
અરે કાંઈ બબલુ હેલો અરે વાયા કરસી લાગ્યા.
हाव हो
અરે બો ઘણેજ પી મેલેચ ઘણેજ નાચરેચ ચારેય વાજાન પાંચય વાજાન છય વાજા કેરીજ માંગરે કોની છે હાય ની જેરો છે તમ દેખો ની.
हाव हा हा हानुच.
અરે મન ક્યાં નાચે જો કો નાચ રે, छिचार નાચે જો કો નાચ રે, બાઈ બાપડી નાચરી જો કો નાચરી, કુંવારી છોરી દેખી નાચરી નાચરી છે કોની યારીઓ એકડી દી યાડી દેખ રહી એકડી દી બાપ કાકા પપ્પા મામા સે દેખ રે છે અને છોરી મસ્ત ડીજે નાચરી છે.
हाव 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 नाचरीच. हाव हाव
અને ગાના કુણસ હોનું કુણસ ગાના
मुन्नी बदनाम हुई डार्लिंग तेरे लिए.
વારે વાહ શાબાશ અસે ગાના आजी काय यंग लागे जोरदार.
हाव हा मग हा घणे अवघड आवड गाणाचो मग तो आवनी आवनी इंडी तारे वाया नाची.
काही बी गाना अंगा हा आब आब काही बी काही चालू गोरमाटी काही नाही छे फक्त नाचेर कोण काही याडियो.
हाव. धीमी धीमी नाचाजी.
धीमी धीमी कोणी किमी किमी नाच धीमी धीमी बंद येगो आवायनो की किमी नाचरी याडी भेन.
हाव की हाव.
अब तम देखो नहीं तम और आगाव झोको छो कामी.
आगाव.
अब काही एगो दारू पिए लागे छिचाबर पचाबो कती पड रे लागे बिचार पर नाचे कोण याडी खरो तमन नाची जाय वीस हजार पचास हजार डीजे आहे नो फुकट बिसा दे काही आप घेतला काही करत होई धापन पिलेरेच आणि म्हणून कोणसो डान्स आवच आत्री दो आंगडी उचलच म्हणून आहे नो हात भरीची भार काढत आहे
हाव. तो डीजे पिसा कोण फेडे. हाव. हाव. हा. आ हाव. कतरी कतरा नाही.
आत्राच नाही हात भरी जीप काढायचं घेतला तू मनक्या चिन रे काही कतराची काही म्हणून कदराई गोतो भाई नो आणि म्हणून डान्स आहे नो वांग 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 ये किती काही कोणी ही जण उची ती जोशर मांगो आणि धापन हेगी जण पच आहे भरमसार चंडी महागो एक जे गाणं बंग ए मुंगळाला मुंगळा डीजे वाले सम धासस ड्रायव्हर तो आहे परेशान येतात विचारो <laughs> डीजे वाला आहे पर्यंत धासच आहे नो आणि दिचारे खाली बॉडी गार्ड पकडे नाचे ऑर्डर छे नि दिचारे बॉडी गार्ड जबरदस्ती लोट अरे चालो बापू पाच वाज गे नी यार हो नी अंग उगा जाय सरक तू मन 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 आडायची तू
हाव. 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 ओ मा येतडूर भाई ना भेनु तो कलेक्टर रज.
ये तुडूर भाई आणि ये तुडूर भेनो म्हणजे कलेक्टर म्हणून कोई पकडेलच नाही है म्हणून काही केदी नाही नो लगेच ये तुडो गान चू हमें झुडे नांगी काय चू <laughs> और आता स्टाईल बोलच अरे वो तर आहे बका बक जर कडेम लात घाले नी काही डान्स करे भडावो हाव नी आगावच काम एगो गोरमाटे जबरदस्ती तो लोटर है नो बजे प्रति है नो.
हाव. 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 हाव.
अब मन क्या नाचे रे कोण नाच रे छोरी छारी भी नाचने लगी छोरी छारी बाप रे तम देखो नहीं तम आणि जको काही आपण लगेच याडी कच देख मार बबली काही नाचरी देख मार बबली काही नाचरी आणि बबली काही बबली आले ढाटी
हाव. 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 याडी
देगे जे पांडुबिया बंबई समूह आई काही
मुंबई सामाई काही देगेस. हाव.
बातेम कशन पच बातेम दारो बच
बादे माई. हाव.
डीजे पर नाचणं कोणी याडियो गाना काही केपरी नाच रे तो काही जासो कोण नाचतो तो मालम तमेन गोरमाटी कोण नाचती ती हमारी याडी कोण नाचती ती नाचतो तो कोण गोरी करी नाच चले तमाशा
कोणी. हाव. हाव. कोण. कोण. वा रे
फसाच गोरे गोर समाजना गोर छोटा ही सेवा रे.
ए वा भाई वा भाई वा. बाई ना दाटी बाई वाया वाया यो बाई ना दाटी जय बा.
कारी नाचा चले तमाशा मा
वा भैया.
वसो जय गोरे गोर समाज मा गोर छोकाई सेवा रे।
बोल. बाई ना
हा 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 कोरी कारी नाच चले तमाशा मग कोरी कारी नाचते ती तमाशा मांगा.
हाव.
वसो जेकोन तांडे मा आपणे बी बस बजो कोरी कारी म्हण આપણે काही बदल काय रे गो. આપણે સમાજે નાચીને યાડી આપણે સમાજે રમચ પણ કના રમચ રમચ ની વરવાટી બી ભિયા પણ કના રમચ હોળી દવાળી ન રમબાઈ પોરી
कना रमाचा. हाव. वा भैया.
આબેરી બાઈ રોડે પના ચડી गोर छोकाई सेवा रे.
ए वा भाई वा भाई वा. बाई ना दादी बाई वागा माया गोरूपा बाई ना दादी जय बा.
हा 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 समाजे बी रमच याडियो होळी दवाळी ने रमाबाई पोरी रमते ते.
हाव. वा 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 वा.
आप जसो आप तीस पेरा मेले तीस कईक जाग तीस पेरा मेले अंगाडी जुने काळे तीस पेरा ते. देखो भाइयों एक एक मीना याडियो एक मीना रांगा हमारी कई डाई साण याडी भेना कुंवारी छोरी नो सोबते लेन रम रमती भी शिकाव आणि गीदे भी शिकाव.
हाव. हाव. वा वा वा.
गीदे भी अशी वाते रे नी गीदे अशी ताकते रे आपण आज भूल गे छा हमारी याडी भेना का साताड़ो हरी अति.
हाव. भूल गए था का. वा वा.